गडेकर या शॉपमध्ये. गडेकर काय आ गडेकर मूर्ती शॉपमध्ये.
गडीकर मूर्ती शॉप.
आणि इथे पितळाच्या इतक्या अँटिक अँटिक वस्तू आम्हाला पाहायला भेटल्यात ना, मी तर म्हणते ना, मी लाईफमध्ये काही काही वस्तू पहिल्यांदा पाहिल्यात पितळाच्या. इतक्या अँटिक वस्तू आहेत, खूप अँटिक वस्तू आहेत. आता तुम्हाला मी दाखवते ह्या अँटिक वस्तू नेमक्या काय आहेत ते, कारण इतकं एक्साइटमेंट आहे मला, कारण पितळी वस्तू आहे ना, अशा पद्धतीच्या वस्तू मी कधीच लाईफमध्ये पाहिलेल्या नाही आहेत. आम्ही काय पाहायचं माहिती आहे का, हे चिपट वगैरे काय जे होतं ना आमच्या घरी ते वेगळं होतं, पण हे सुद्धा इथे पितळाचं आहे. आणि सगळ्या देवी देवताच्या ज्या मूर्त्या आहेत त्या इथे बनवून दिल्या जातात. आता तुम्हाला मी दाखवते ह्या वस्तू सगळ्या बघा तुम्ही, किती सुंदर आहे आणि सगळ्या अशा हेवी हेवी वस्तू आहेत, पूर्ण हेवी वस्तू आहेत पूर्ण. हे बघा सगळ्या मंदिराच्या वस्तू आहेत. आणि इथे ना ज्या वस्तू आपल्याला अशा पाहिजेत त्या वस्तू हे बनवून पण देतात. तुम्ही ऑर्डर आली की तुम्ही बनवता?
हां, ऑर्डर आली की बनवून देतात.
किती दिवसात वस्तू देता बरं तुम्ही?
आठ दिवसानंतर.
आठ दिवसामध्ये. आता मंदिराचे वगैरे अशा मोठ्या मोठ्या मूर्ती असतात त्या सुद्धा त्या सुद्धा वस्तू तुम्ही देतात.
हो, देतात ना, कळस हे ऑर्डर घेऊन देतात. हा,
आम्ही आता इथे पाहिलं. आता ह्याला काय म्हणतात बरं?
कळस कळस देवावर,
कळस म्हणजे मंदिर
मंदिराचा कळस.
हां, मंदिरावरचा कळस.
मोठ्या मोठ्या मंदिराचा कळस आहे.
अरे बापरे, मोठ्या मोठ्या मंदिरांची कळस आहे.
आधी सांगितलंय ना.
आणि आता मी पाहते हो का, हे सगळे इथं प्रत्येक गोष्ट तुम्हाला आहे ना तांबे आणि पितळाची भेटेल. खूप वस्तू आहे.
बैलगाडीचा परत घे.
हे पहा, सगळ्या सुंदर वस्तू आहेत, सगळ्या सुंदर वस्तू आहेत.
एवढं लवकर जाणार तुम्हाला सगळं
हे पहा,
तिकडे गेला मी.
खूप सुंदर वस्तू आहेत सगळ्या,
आम्ही आधी
छानच आहेत. आणि ह्या ह्या झाल्या आता छोट्या छोट्या वस्तू. आता तुम्हाला मी मोठ्या वस्तू दाखवते. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, हे बघा, ही आहे बैलगाडी. इतकी सुंदर बैलगाडी, इतकी सुंदर आहे आणि इतकी वजनदार आहे. काय किलो आहे?
दोन हजार रुपये किलो बसते.
दोन हजार रुपये किलोची पितळ आहे आणि ती एवढं जड आहे.
अँटिक आहे ती.
याचं किती वजन असेल?
दीड किलो असेल.
दीड किलो.
हा पण निघतोय.
हे दीड किलोची बैलगाडी आहे आणि इतकी सुंदर आहे. आणि ह्याच्यावर बघा कृष्ण बसलेले आहेत त्या बैलगाडीवर. ह्याला इतकं कोरीव काम आहे, इतकं कोरीव काम आहे ना, खूप कोरीव काम आहे.
कृष्ण भगवान.
हेवी आहे, एकदम जड आहे. आणि दुसरी बैलगाडी कुठे आहे? मी अजून एक बैलगाडी दाखवते तुम्हाला.
ह्याचं वजन खालीच बसावं लागलं,
हे पहा, ही इतकी जड बैलगाडी आहे, इतकी जड आहे ही, ही घ्यायला अरे बापरे, लय जड आहे, खूप जड आहे.
खालीच बसावं लागलं बघा.
आणि ह्याचं वजन आहे आठ किलो. या बैलगाडीचं वजन, हे बैलगाडी दाखवते तुम्हाला. ह्या बैलगाडीचं वजन आहे आठ किलो. हे पकड का बाई, लय जड आहे. बघा ना, एक एक वस्तू इतक्या हेवी हेवी आहे. आठ किलो म्हणल्यावर सोळा हजार रुपयाची कमीत कमी ही बैलगाडी आहे.
मला मॅच झालं
आणि किती सुंदर आहे.
नंबर एक आहे.
अशी पकडा भैया, तुम्ही पकडा हातामध्ये. हे पहा ही बैलगाडी काय सुंदर बैलगाडीचं काम केलंय.
कारागीर आहेत ते, कारागीर आहेत म्हणा,
कुणी बनवली आहे?
बनविणारे कारागीर.
श्याम फुलारीनं.
घरी बनवलं, तुमच्या घरचे कारागीर आहेत का?
हम्म.
इतक्या सुंदर सुंदर वस्तू आहेत, खूप सुंदर वस्तू आहेत.
ए हे घे नंदी घे. हे बघा इतकं सुंदर नंदी आहे पहा खूपच.
आणि हे पहा, तुम्हाला मी ना नंदी दाखवते एक, खूप सुंदर आहे बघा,
आणि ते दुकानच इतकं सुंदर आहे,
तू कुठली ओळख काढायला?
खूप सुंदर.
खूपच छान.
सगळ्या अँटिकच वस्तू पाहायला भेटायला लागल्यात,
आणि कोरीव आहेत, कोरीव पुन्हा अशा म्हणजे आबडधोबड काम नाही, काहीच नाही. बघा किती सुंदर आहे.
काहीच नाही. हो माय गॉड, हे बघ ना, खूपच सुंदर नंदी आहे.
बघा नंदी खूपच सुंदर आहे.
आणि हे पहा, हे महादेवाचे शिवलिंग खूपच सुंदर आहे.
शिवलिंग थांबते, बाहेर काढू आपण एक मिनिट, बाहेर काढू शेत.
हो ना, खूप सुंदर सुंदर वस्तू आहे तो.
ए हे दे, हे काढ एक मिनिट.
हो.
हे डिझाईन कोण करतं, कुणाच्या मनाने डिझाईन करतं बरं?
हे बघा ही शिवची मूर्ती किती सुंदर आहे.
अरे वा, हे पहा, याची पहा कसली सुंदर घडण आहे पूर्ण,
घडण पहा, घडण फक्त
खूपच सुंदर आहे, खूपच.
दहा किलो वजनाचं आहे हे.
आता हे मंदिरामधलेच आहे ना, घरात तर एवढी मोठी नाही, मंदिरामध्ये घेतात ना.
नाही नाही मंदिरामध्ये घेणार.
तर ह्याची पूर्ण असं आहे ना कोरीव काम बघा, किती सुंदर कोरीव काम आहे याचं.
खूपच आहे छान, खूपच सुंदर आहे.
बापरे, एकदम जबरदस्त काम आहे. आणि ह्याचं पूर्ण अँटिक वस्तूंचा कारखानाच आहे असं समजलं जातं, कारण हे सगळं सगळ्या वस्तू बघा तुम्ही किती अँटिक आहेत ह्या सगळ्या गोष्टी. जर तुम्हाला पितळी भांडीचं आहे ना आवड असेल ना, तर तुम्ही नक्कीच आहे ना ह्या दुकानमध्ये आल्याशिवाय भांडे पितळाचे घेऊच नाही. तो हत्ती घ्या, कसा आहे वरचा, तो पण जड असेल ना, तो काढा ना.
सिंगल आहे ते, लय जड आहे ते तर. अकरा बारा किलोचा.
एक हत्ती आहे इथे, मोठा हत्ती आहे आणि प्रत्येक वस्तू इथे हेवी आहे, खूपच जड आहे. अरे बापरे, हे किती किलोचं आहे?
हो का? हे नऊ किलोचं आहे.
हे
नऊ किलोचा हत्ती.
हम्म.
प्युअर पितळ आहे ना.
ओ my God, आता अरे बापरे, नऊ किलोचा हत्ती, नऊ नऊ दुने अठरा, अठरा हजार रुपयाचा हत्ती आहे हा. म्हणजे किती हेवी मटेरियल वापरलेलं आहे आणि भरीव आहे, नुसते असे पोकळ नाही आहेत बरं का, कोणतंच काम यांचं असं पोकळ नाहीये, बरोबर. सगळ्या वस्तू आहे ना भरीव आहेत. तर अशा निवांत यायला पाहिजे तुम्ही.
हम्म.
म्हणजे मी म्हणते मला अजून खूप साऱ्या वस्तू तुम्हाला दाखवता आल्या पाहिजे, आल्या असत्या.
हे बघ ना किती सुंदर क्यूट क्यूट हस्तिदंत आहेत बघा.
आणि इकडे बघा, हे पहा,
हे लक्ष्मी समोर ठेवायला खूपच सुंदर आहे,
खूप सुंदर आहे यांचे काम बघा, हे कोरीव काम किती सुंदर आहे.
खूपच सुंदर आहे.
ज्यांना आहे ना तांबे पितळाचे ना खूप आवड आहे, त्यांनी एकदा या दुकानात आलंच पाहिजे खरं तर.
हा ते दोन्ही असे फोटो
जर हे पहा, हे दोन्ही
हे हे खाली
खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहेत हस्तिदंत.
ठेवतात ना लक्ष्मीचे,
लक्ष्मी पुढे ठेवायला अवश्य घ्या.
लक्ष्मी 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 पुढे ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे. आणि अशाच प्रत्येक छोट्या छोट्या वस्तू पण आहे ना. ह्याला ही कोणती देवी आहे?
अन्नपूर्णा.
अरे बापरे, ही अन्नपूर्णा देवीचं पण बघा कोरीव काम किती सुंदर आहे, एकदम बोलकी वाटते, बोलकी बोलकी अन्नपूर्णा वाटते आणि खूप छान वाटते.
श्याम
ह्याची काय प्राइस असेल?
चला
आठशे नऊशे रुपये. खूप सुंदर अन्नपूर्णा आहे बघा. आणि प्रत्येक प्रत्येक गोष्ट आहे ना इथे अशी आवडण्यासारखीच आहे. तुम्ही जर इथं आले ना, पितळाच्या वस्तू घ्यायच्या असतील तर एक वेळेस परळीला या दुकानात या आणि नंतरच पितळाच्या वस्तू घ्या.
गडेकर.
तर माझी एक सगळं दुकान असं पितळाच्या वस्तूचं छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या सुद्धा अशा भरीव आहेत, खूप भरीव आहे.
पण जातानाच माझे आवडले, पण ते हे केलं, पण ते ते आले ते जेवायला आलं करायला लागले.
आणि हे छोट्या छोट्या महादेवाच्या पिंड सुद्धा खूप भरीव आहेत, पोकळ नाही आहेत, काहीच पोकळ नाही आहेत आणि खूपच सुंदर आहे.
म्हणून जेवण नका, मग तिकडं नाही आहे दोन्ही गाड्या, दोघांच्या दोन गाड्या घेऊन आलो.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, मला तर भयंकर आवडले, म्हणजे खूप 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 आवडले.
त्यांना काय वाटलं दिवाळीला आले ह्यांनी यावं, पण आपल्याला वेळ नाही.
घंटी ह्याच्यावर ठेव, घंटी
पितळाचं
त्यांचं मन मोठं
आणून.
इतक्या जवळून इतक्या हेवी वस्तू मी फर्स्ट टाइम पाहिले असणार आणि कारागिरी तर जबरदस्त आहे.
त्यांनी दाखवलं, पण आपल्याला त्यांना दोन शब्द बोलणं काम आहे ना. मग दोन मिनिटं एक गाडी मी इथंच लावली. मग मी म्हणलं मला ह्या वस्तूचं हे करायचंय.